राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांसाठी आता शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे तलाठ्यांपासून ते उपजिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनाच दररोज ऑफिसमध्ये हजेरी लावावी लागणार आहे. कार्यरत कर्मचाऱ्यांची ऑफिसमध्ये फेस ॲपवर नोंदणी झाली तरच या कर्मचाऱ्यांना यापुढे वेतन मिळणार आहे. या संदर्भात लवकरच शासन आदेश जारी करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. विशेष म्हणजे महसूल कर्मचाऱ्यांचे ऑगस्ट महिन्यातील वेतन फेस ॲपवर नोंदणी केल्यानंतरच मिळणार आहे. त्यामुळे महसूल कर्मचाऱ्यांना दररोज कार्यालयात जाऊन आपली फेस रीडिंग नोंदणी करावी लागेल, अन्यथा नोंदणी न झालेल्या दिवशी उपस्थिती नसल्याची नोंद होईल. राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांसाठी आता फेस ॲप आणि जिओ फेसिंग अनिवार्य करण्यात आले आहे. केंद्र सरकारने महसूल विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी फेस ॲप आणि जिओ फेसिंग प्रणाली अनिवार्य केली असल्याने कर्मचाऱ्यांची उपस्थिती आता कार्यालयामधूनच नोंदवली जाणार आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा पगार सप्टेंबरमध्ये मिळणार, केवळ फेस ॲपवर नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांनाच मिळेल. याबाबतचा स्पष्ट शासन निर्णय लवकरच काढला जाणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबतचे आदेश दिले आहेत. महसूल मंत्र्यांकडून रायगड जिल्ह्यातील महसुलाच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला, त्यावेळी हे आदेश दिले आहेत. फेस ॲपवर नोंदणी न केल्यास गैरहजेरी, तलाठी ते उपजिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनाच फेस ॲपवर नोंदणी बंधनकारक असून ज्या गावात नोकरीस आहे तिथे जाऊन उपस्थिती लावावी लागेल. तसेच महसूल कर्मचाऱ्यांची आता त्यांच्या कार्यालयात उपस्थिती आवश्यक असणार आहे. तर नोंदणी न केल्यास त्या दिवशी उपस्थिती नाही असे समजण्यात येईल. त्यामुळे तलाठी ते उपजिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सर्वच महसूल कर्मचाऱ्यांना कार्यालयात दररोज यावे लागणार आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, नवी मुंबई.